नमस्कार मित्रांनो, शेती गुरू प्रदिप सर या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आणि आज आपण नवीन विषयाकडे जात आहोत की वातावरण सध्या ढगाळ झालेलं आहे आणि ढगाळ वातावरणामध्ये कांदा पिकाची काळजी कशी घ्यायची. बाजार वाढताना दिसतोय, परंतु आपल्याकडे असलेल्या लाल कांद्याची काळजी कशी घ्यायची. आता हा बघा, हा एक माझ्याकडे माझ्या स्वतःचा कांद्याचा प्लॉट आहे. याच्यामध्ये खूप हिरवागार आहे, खूप आहे. आता या कांद्यावरती इतकं ढगाळ वातावरण असताना सुद्धा कोणत्याही प्रकारचा इफेक्ट झालेला नाही. तर मी काय केलं किंवा शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे याची आपल्याला पूर्ण आजच्या याच्यामध्ये माहिती घ्यायची आहे व्हिडिओमध्ये. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचं, शेअर करायचं आणि यूट्यूब चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. ओके, आता सगळ्यात जास्त शेतकरी चुकतात कुठे? शेतकरी त्याच्यावरती स्प्रे करताना कधी स्प्रे करतो? ज्यावेळेस तो रोगाला बळी पडतो त्यावेळेस स्प्रे करतो. आणि स्प्रे करताना दुकानदार त्याला खूप हेवी आणि कॉस्टली औषधं दिले जातात, म्हणजे खूप जादा किमतीची आणि भारी औषधं मारतो. पण केव्हा मारतो? ज्यावेळेस तो रोगाला बळी पडतो त्याच वेळेस तो औषधं मारायला सुरुवात करतो. तर ही तुमची सगळ्यात मोठी चूक आहे, हे लक्षात ठेवा. मग आता करायचं काय? रोगाला बळी न पडण्यासाठी, जसं आपण एखाद्या यात्रेला जातो, बरोबर, तर त्यावेळेस पूर्वी लस दिली जायची की यात्रेला गेल्यानंतर तुम्ही आजारी पडू नये. तर इथं पण तेच लक्षात ठेवायचं की कांदा आजारी पडण्याच्या अगोदर म्हणजे रोगाला बळी पडण्याच्या अगोदर आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे आणि त्यावेळेस तुम्हाला कमीत कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारचा कांदा टिकवता येणार आहे, हे लक्षात ठेवा. मग आता मी कोणते स्प्रे घेतले बघा. आता या कांद्याला मी रोग पडलेला नाही तरी पण स्प्रे घेतलेला आहे आणि खूप कमी पैशामध्ये पाचशे रुपयामध्ये तुम्ही एकरला स्प्रे, एकर भर कांदा स्प्रे करू शकता, हे लक्षात ठेवा. आता मी घेतलेला स्प्रे किंवा कोणते वापरलेले ते दाखवतो. याच्यामध्ये मी वापरलेलं आहे धानुकाचं एम पंचेचाळीस बुरशीनाशक, ज्याची मार्केटमध्ये सगळ्यात जास्त कमी प्राइस आहे, धानुकाचं एम पंचेचाळीस. आणि दुसरं त्याला कॉम्बिनेशन एकदम साधा आणि सिंपल रोगर वापरलेलं, इथं नाव दिलेलं इस इसगोर दिलेलं आहे. इसगोर हे इन्सेक्टिसाइड आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जर थोड्याफार आळ्या वगैरे असतील तर याने तुम्हाला मारायला मदत होणार आहे, हे दिसतंय रोगर. आणि त्याच्यासोबत आणखी एक इन्सेक्टिसाइडच आपण घेणार आहोत, असाटाप. कोणता आहे? असाटाप. आता असाटाप हे काय असणार आहे? इन्सेक्टिसाइड आहे आणि याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं असाटाप तुम्हाला थ्रिप्स कमी, कांद्यामध्ये जर थ्रिप्स झालेली असेल, गाभा उचकून बघा कांद्यामध्ये थ्रिप्स असणार आहे, ती थ्रिप्स कमी करण्यासाठी आपल्याला या असाटापाचा काय करणार आहोत, वापरणार आहोत. आणि त्याच्यामध्ये दुसरं एक मी टाकतो, एक काय काय असणार आहे ॲग्रीबॅन्सी, हे काय आहे स्टिकर, तुम्ही स्टिकर दुसरे वापरा, वापरलं तरी चालेल, पण ॲग्रीबॅन्सी वापरलं तर आणखी चांगल्या प्रकारचं. ह्या चौघांचं एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे आणि तुम्हाला रिझल्ट पण चांगला येणार आहे. पण हे कधी करायचंय बोला?
कधी करायचंय मला सांगा? हे अगोदर मारायचंय. कधी कधी मारणार आपण? रोग पडण्याच्या अगोदर. रोग पडल्यानंतर ना याने कव्हर होतो, परंतु इतका फास्ट नाही. म्हणजे तुम्हाला कॅब्रिटॉप, ॲमेस्टर टॉप, रॅनिक गोल्ड, नेटिव्ह हे हाय कॉस्टचे केमिकल किंवा या प्रकारचे औषधं फवारायची गरज नाही आहे. तर याने सुद्धा तुमचा कांदा एकदम अशा पद्धतीचा राहू शकतो. एकदम टाईट आहे बघा, दिसतोय का? कुठेही याची पात वाकडी नाही. अख्खा प्लॉटची प्लॉट कसा दिसतोय तुम्हाला? रेडी दिसतोय. याच्यामध्ये बघा, मी सगळा फिरून दाखवतोय तुम्हाला, प्लॉट दिसतोय सगळ्यांना. तर लक्षात ठेवायचं आहे की कांदा पिकावरती कशा पद्धतीने कंट्रोल करणार ढगाळ वातावरणामध्ये, येते लक्षामध्ये. ओके, असंच माझ्या चॅनलवरती तुम्ही प्रेम करत राहा. आणि बऱ्याच लोकांनी सांगितलं की सर तुम्ही काही माहिती फेक देताय, याच्यामध्ये कोणत्या प्रकारची माहिती फेक द्यायची नाही मला, हा माझा सगळ्यात महत्त्वाचा मूळ स्वभाव आहे. कोणती माहिती, कारण मी शेतकऱ्यांना फसवणार, माझ्या राजाला फसवायचं नाही आहे, हे लक्षात ठेवा. आणि बाजारामध्ये पण तेजी असणार आहे, काहीच काळजी करायचं नाही. कालच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं एकवीस पासून आजही का बाजारामध्ये दोनशे, तीनशे, चारशे, काही ठिकाणी चारशे रुपयाची पण तेजी आहे क्विंटल मागे, लक्षात येत आहे. आणि उद्या पण ती तेजीमध्येच असणार आहे, त्याच्यामध्ये काहीच अडचण नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला बरोबर तो कमेंट्समध्ये शंभर टक्के सांगा आणि ही फवारणी जरूर करा. कमी पैशामध्ये खूप चांगलं जुगाड आहे. ओके, धन्यवाद.